नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जैन सर्व मित्रांनो. माननीय आयुक्त शिक्षण आयुक्त सूरज मांढरे साहेब, ठीक आहे, नियुक्ती प्रक्रिया आणि सविस्तर संपूर्ण प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे, शिक्षक भरती Pavitra Portal या संदर्भात आपण संपूर्ण पाहणार आहोत. ठीक आहे, पाहण्याअगोदर चॅनल नवीन असताना तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. सर पहिलीच कमेंट आहे Paresh sir, O B C female Z P आहे, एक ते पाचसाठी मला एकशे नऊ मार्क आहेत, Converted राऊंडमध्ये शक्य आहे का त्या ठिकाणी? बघा शक्यता त्या ठिकाणी महिलांच्या जाग्यात एक नाहीतच आहे, तर थोडं कमी आहे, त्यामुळे शक्यता कमी आहे. दुसरा टप्पा लगेच असणार आहे, काळजी करू नका. माननीय शिक्षण आयुक्त सूरज मांढरे साहेब खूप फास्टली प्रोसेस करणार आहेत, त्यामुळे सर्व ज्या एकवीस हजार जागा आहेत ह्या याच जून महिन्यामध्ये भरणार आहे, काळजी करू नका. तुमचं शाळा सुरू होण्याच्या अगोदर ही प्रोसेस कंप्लीट असणार आहे. कशी असणार आहे ते सविस्तर एक आपण सव्वा चार वाजता लेक्चर घेतले, त्यामध्ये डिटेल तुम्हाला सांगणार आहे की Converted राऊंडमध्ये Converted नेमके जागा कुठल्या आहेत, कुठल्या वर्गासाठी आहेत आणि कशा त्या ठिकाणी Converted राऊंडला जागा असणार, हे सुद्धा एक सव्वा चारला आपण लेक्चर त्या ठिकाणी ठेवलेले आहे. आता या ठिकाणी पुढची जी प्रोसेस असणार आहे ही सतरा मेला कशा प्रकारे असणार आहे, काय असणार आहे सतरा मेला, हे सविस्तर आपण घेऊयात. ठीक आहे, एक Converted राऊंडमध्ये शक्यता कमी आहे, परंतु त्या ठिकाणी तुमचा जो दुसरा टप्पा असणार आहे, दुसरा टप्पा म्हणजे ह्याच एकवीस हजारमध्येच, ठीक आहे, जागा आहेत तर त्यामध्ये होण्याची चान्स आहे. आता या ठिकाणी तुम्हाला सांगितलं की कट ऑफ सुद्धा तुमचा कमी असणार आहे, एक सहा सात मार्कांनी त्या ठिकाणी कट ऑफ कमी येणार आहे. आता शिक्षण आयुक्त सूरज मांढरे साहेब, नियुक्ती प्रक्रिया, आता पहिला जो टप्पा आहे यातलीच नियुक्ती बाकी आहे, एक चार साडेचार हजार मुलांनाच त्या ठिकाणी नियुक्ती मिळालेली आहे, बाकीच्यांच्या अनेक मुलांची त्या ठिकाणी नियुक्ती बाकी आहे. मग या नियुक्ती संदर्भात सुद्धा महत्वाचं त्या ठिकाणी आहे, तर बघूया नियुक्ती प्रक्रिया महत्वाची आहे. बदली प्रक्रिया संपलेली आहे जी वीस तारखेच्या अगोदर वीस तारखेपर्यंत संपूर्ण प्रोसेस कंप्लीट होईल. ठीक आहे, कमेंट तुमच्या सर्वांच्या घेतो, काळजी करू नका. ठीक आहे, या ठिकाणी बघा मित्रांनो, आता एक पुन्हा नवीन त्या ठिकाणी बैठक असणार आहे, आढावा बैठक सतरा मेला असणार आहे. त्या सतरा मेच्या बैठकीमध्ये संपूर्ण प्रोसेस जे ते क्लिअर होणार. काय या ठिकाणी टेट दोन हजार तेवीस स्कोअर मला एकशे तेरा आहे, ओबीसी जनरल आहे, दोन्ही टी ई टी पास आहे, बी ए डी एड आहे, मराठी माध्यम आहे, जिल्हा परिषद म्हणून काम होईल का? तर नक्की त्या ठिकाणी काम होईल, काळजी करू नका. हां, तर कन्व्हर्टेडमध्ये काम होईल सुद्धा. ठीक आहे, चला आता या ठिकाणी सव्वा चार लेक्चर आहे, काळजी करू नका, तेव्हा सुद्धा घेतो डिटेल, संपूर्ण डिटेल तुमची त्या ठिकाणी असणार आहे. ओके, ठीक आहे. आता आजच्या याच्यामध्ये नियुक्ती प्रक्रिया अकरा हजार जागा आपल्याला वाटतं की अकरा हजार पंच्याऐंशी जागा यांनी भरल्यात, पण मुळामध्ये निवड प्रोसेस झालेली आहे अकरा हजार पंच्याऐंशी जागाची. ठीक आहे, सर्व जागा भरल्या नाहीत, त्यातल्या फक्त साडेचार हजारच जे शि-, मुलं शिक्षक म्हणून शाळेवर रुजू झाले, फक्त साडेचार हजार. बघा या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर शिक्षक भरतीमध्ये अकरा हजार पंच्याऐंशी एवढे मुलं आहेत ज्या मुलांची निवड झालेली आहे. काय झालेली आहे? शिक्षक म्हणून त्या ठिकाणी शिक्षण सेवक म्हणून निवड झालेली आहे. या अकरा हजार पंच्याऐंशी मधील चार हजार पाचशेच मुलं शिक्षक म्हणून त्या ठिकाणी प्रत्यक्ष शाळेवर शिक्षक म्हणून रुजू झालेले आहेत. प्रत्यक्ष शाळेवर त्या ठिकाणी काय झाले, शिक्षक म्हणून रुजू झाले, लक्षात असू द्या. म्हणजे विचार करा, पहिल्याच टप्प्यातले जर साडेचार हजारच मुलं त्या ठिकाणी चार हजार ते साडेचार हजार पर्यंत मुलं शिक्षक म्हणून रुजू आहेत, म्हणजे साधारणतः एक सात हजार प्लस मुलं अजून त्या ठिकाणी काय नियुक्ती बाकी आहे त्यांची. तर ती प्रोसेस व्हायला यांनी बघा निवडणूक आयोगाकडून यांनी परमिशन मिळवली, परंतु शिक्षण विभागाने त्या ठिकाणी कुठलीच एक कामचुकारपणा डायरेक्ट म्हणता येईल त्याला, काय म्हणता येईल, एक कामचुकारपणाच केला असं म्हणता येईल प्रत्यक्षपणे. नाहीतर ही प्रोसेस आतापर्यंत ज्या भागाची निवडणूक झाली त्यांना पटापटा त्या ठिकाणी नियुक्ती द्यायला यायला कुठलाच प्रॉब्लेम नव्हता. वीस तारखेपासून संपणार आहे, परंतु अगोदर तुमचा आता तिसरा टप्पा चौथा संपला आहे. ठीक आहे, पाचवा टप्पा जो आहे तो त्या ठिकाणी वीस तारखेला आहे. मग हे चार टप्पे झाले, त्या चार टप्प्यातले जेवढे काही मुलं त्या त्या भागातले प्रत्येकाला राहिलेल्या सात हजार मधले नियुक्ती देणं तुमचं काम होतं त्या ठिकाणी, तुम्ही ते काम पूर्ण केले नाही. फक्त तुमचं बैठकावर बैठका चालू आहेत. शिक्षण विभागाचा जो हलगर्जीपणा आहे तो मुलांच्या यादीवर त्या ठिकाणी परिणाम करणार आहे. परंतु जून महिना आहे, ज्या जून महिन्यात संपूर्ण प्रोसेस होणार आहे. आता काय म्हटलंय ते डिटेल या ठिकाणी पाहूया. तर बघा या हा इथं या ठिकाणी प्रत्यक्ष पहा, निवडणूक आयोगाने विधान परिषद शिक्षक मतदारसंघाच्या ज्या निवडणूक आहे ते पुढे ढकलल्या आहे, त्यामुळे आचारसंहिता लागू होणार नाही. आता या ठिकाणी मला एक प्रत्यक्ष म्हणायचं, हे जे उड्या मारायले आचारसंहिता आचारसंहिता, तुम्ही ऑलरेडी केंद्रीय निवडणूक आयोगाची परमिशन मागून मागितली, मग त्यांची परमिशन मागितल्यानंतर पुन्हा ह्या कुठल्याही त्या ठिकाणी निवडणूक आल्या तर त्याच्या आचारसंहितेत तुमचा संबंध लागत नाही मित्रांनो. ठीक आहे, हरकत नाही. ज्या जिल्ह्यात लोकसभा निवडणूक मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाली आहे तिथे उमेदवारांना नियुक्तीची प्रक्रिया तातडीने पूर्ण करावी. सूरज मांढरे शिक्षण आयुक्त. म्हणजे आता त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये चौथा टप्पा त्या ठिकाणी पूर्ण झालेला आहे, राहिला जो आहे तो पाचवा टप्पा, आणि पाचवा टप्पा सुद्धा तुमचा वीस मे ला पूर्ण होणार आहे. तर या वीस मेच्या अगोदर लक्षात असू द्या, चार टप्प्यातले जेवढे आहेत तर हे सतरा तारखेपर्यंत शक्यता आहे. आज जर विचार केला तुमचा आज पंधरा तारीख आहे, आज तारीख किती आहे? पंधरा मे आहे आज.
आणि सतरा मेला माननीय शिक्षण आयुक्त सूरज मांढरे साहेब यांची एक सतरा मेला आढावा बैठक असणार आहे. या आढावा बैठकीमध्ये काय होणार आहे तर संपूर्ण प्रोसेस, कुणाची प्रोसेस असणार आहे, यामध्ये फक्त जे सात हजार शिक्षक पहिल्या टप्प्यामध्ये शिक्षक म्हणून अजूनही शाळेवर रुजू झाले नाहीत यांच्यासाठी ही प्रोसेस असणार आहे सतरा मेच्या आढावा बैठकीमध्ये. सतरा मेच्या आढावा बैठक झाल्यानंतर त्या ठिकाणी वीस तारखेला निवडणूक मतदान प्रोसेस महाराष्ट्रात कंप्लीट होईल. म्हणजे साधारणतः अजून दोन दिवसांनी एक बावीस मे पर्यंत जे राहिलेले सात हजार शिक्षक आहे यामध्येच वेळ जाईल, बावीस ते पंचवीस मे यांना शाळेवर नियुक्ती मिळण्यासाठी त्या ठिकाणी नियुक्तीच्या प्रोसेससाठी एक पंचवीस मे पर्यंत तारीख जरा. त्याच्यानंतरची जी प्रोसेस असणार आहे त्याच्यानंतरची प्रोसेस सतरा मेला नवीन त्या ठिकाणी पवित्र पोर्टलला न्यूज बुलेटिन डिटेल त्या ठिकाणी देतील. ठीक आहे, तुम्हाला येईल, काळजी करू नका. त्या ठिकाणी सतरा मेला जी आढावा बैठक असणार आहे त्या आढावा बैठकीमध्ये हा सुद्धा मुद्दा असणार आहे, कुठला की नवीन तुमचा Converted राउंड जो आहे या Converted राऊंडमध्ये जागा प्लस त्या ठिकाणी नवीन प्रोसेस कशा प्रकारे करायची का जुनेच प्रेफरन्स ठेवायचे, सर्व या सात सतरा मेच्याच आढावा बैठकीत डिटेल असणार आहे, जे की न्यूज बुलेटिनला माननीय शिक्षण आयुक्त त्या ठिकाणी जाहीर करतील. तुमच्या सर्वांना ते वाचता येईल, हरकत नाही. चला तुमच्या कमेंट सुद्धा घेतो मी. या ठिकाणी एकशे तेरावाले गोरक्ष सुतार, तर तुमचं काम होईल, काळजी करू नका. हो नक्की नक्की त्या ठिकाणी होईल. लेक्चर आवडलं तर लाईक करून द्या सर्वजण. लेक्चरला एकदा सर्वजण त्या ठिकाणी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी विसरू नका. ठीक आहे, चला सतरा मे महत्वाचं आहे. त्याच्यानंतर बघा पुढचं तुम्हाला सांगतो मी, जे पहिला टप्पा आहे त्यातले आपल्याला माहितीच नाही पहिल्या टप्प्यातली, तर पहिल्या टप्प्यातलं बघा तुम्हाला सांगतोय या ठिकाणी ज्या अकरा हजार पंच्याऐंशी जागा भरल्या त्यातल्या जिल्हा परिषदचं म्हटलं तर टोटल एक बारा हजार पाचशे बावीस जागा आहे. महानगरपालिकेच्या एक दोन हजार नऊशे एक्कावन्न जागा आहेत, नगरपालिकेच्या चारशे सत्याहत्तर जागा भरल्यात आणि खाजगी शिक्षण संस्थाच्या टोटल त्या ठिकाणी पाच हजार सातशे अठ्ठावीस अशा एकूण टोटल एकवीस हजार मधल्या एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर जागा टोटल ज्या जागा काढल्या त्या एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर जागा. त्यातल्या फक्त जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका यांच्या जागा आणि त्याचबरोबर अशा काही संस्था आहेत ज्या विदाऊट इंटरव्ह्यू जागा भरतात त्या मिळून एक अकरा हजार पंच्याऐंशीची पहिली लिस्ट त्या ठिकाणी लावलेली, अकरा हजार पंच्याऐंशी जागा. त्यामध्ये मुलाखतीशिवाय एक सोळा हजार सातशे नव्याण्णव जागा आहे. त्यातील पहिल्या टप्प्यातील अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारांची गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली असून शाळावर नियुक्तीसाठी शिफारस करण्यात आलेली आहे. म्हणजे आता जी प्रोसेस त्यांनी सांगितलं की क्विकली आम्ही फास्ट प्रोसेस राबवणार आहोत, तर आपण एक पंचवीस मे पर्यंत ही प्रोसेस कंप्लीट होईल असं एक धरूया आणि शक्यता तोपर्यंत आहे. लक्षात, पंचवीस मे पर्यंत तुमची पहिल्या टप्प्यातली जी प्रोसेस राहिलेली आहे सात हजार मुलं जे शिक्षक म्हणून त्या ठिकाणी निवड नियुक्ती बाकी त्यांना नियुक्ती त्या ठिकाणी मिळू शकते. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा एक आत्तापर्यंत पहिल्या टप्प्यामध्ये एक साडेचार हजार जणांना नियुक्ती हे तुम्हाला सांगितले डिटेलमध्ये, त्या ठिकाणी हे सांगायची आवश्यकता त्या ठिकाणी नाही. आता तुमची जी प्रोसेस असणार आहे तर या प्रोसेसमध्ये नेमकं काय तर बघा, हा आवाज येतोय, ठीक आहे ठीक आहे, चलो चलो आवाज येतोय, okay. Math E W S आहे नाईन्टी टूला शक्य कमी नाईन्टी टू नाही होणार, कारण आता जर पाहिलं तुम्ही तर Converted तुम्हाला सांगतो मी खूप मुलं आहे. Converted राऊंड कशाचा आहे त्याच्यावर साडेचार वाजता एक लेक्चर आहे, त्या लेक्चरला सर्वजण जॉईन करून घ्या, ठीक आहे. आता या ठिकाणी नियुक्ती प्रक्रिया पुढील याद्या कुठल्या लागणार आहेत बघा. पुढील यादी असणार आहे तर पहिली यादी तुमची पहिल्या टप्प्यातलीच असणार आहे. पहिला जो टप्पा आहे या पहिल्या टप्प्यातलीच पुढील यादी असणार आहे, पहिला टप्पा. तर या पहिल्या टप्प्यात पुढील यादीमध्ये त्यांनाच असणार आहे, त्यांचं समुपदेशन ज्यांचं बाकी त्यांचं होईल, ज्यांची नियुक्ती बाकी आहे त्यांची नियुक्ती त्या ठिकाणी होणार आहे. हा पहिल्या टप्प्यातली हीच यादी पुढील असणार आहे. त्याच्यानंतर तुमचा त्या ठिकाणी पंचवीस मे ही जी तारीख आहे या तारखेनंतर पंचवीस मे ते साधारणतः एक त्या ठिकाणी आपण पंधरा जून दरम्यान धरूया, पंधरा जून राहिलेले तुमचे जे राऊंड आहे त्या राऊंडमध्ये बघा पंचवीस मेला जे सतरा मेचा जो त्यांचा आढावा बैठक आहे त्यावर ते क्लिअर करतील, तो मुद्दा वेगळा आहे, ठीक आहे. त्यावर डिटेलमध्ये संपूर्ण जे आहे प्रोसेस कशी असणार हे तर आपल्याला कंप्लीट होणार आहे. चला राजलक्ष्मी एकशे दहाला होईल तुमचं, काळजी करू नका. ई डब्ल्यू एसमध्ये पंचवीस मे तुमचा Converted राऊंड लागण्याचे चान्सेस त्या ठिकाणी आहेत. आणि Converted राऊंडमध्ये कुठल्या जागा आहेत ते आपण घेणार साडेचारला. या Converted कट ऑफ साधारणतः पहिल्या जो टप्प्यामध्ये कट ऑफ लागले तुमच्या कास्टनुसार तर साधारणतः एक सहा ते सात मार्क कमी धरा, सहा सात मार्क त्या ठिकाणी कमी धरू शकता, ठीक आहे. दुसरा जो टप्पा पुन्हा असणार आहे, ज्या दहा टक्के रिक्त जागा आहे त्यात पुन्हा रिक्त जागा, त्यातल्या गैरहजर आहेत, ठीक आहे, नियुक्ती नाहीये आणि त्या ठिकाणी जॉईनिंग न केलेले या सुद्धा जागा खूप मोठ्या प्रमाणात. नुसतं कोल्हापूरचा जर विचार केला बघा, आता पहिल्या टप्प्यात तुम्हाला एक उदाहरण देतो मी बघा. पहिला जो टप्पा आहे या पहिल्या टप्प्यामध्ये नुसता कोल्हापूरचा जर विचार केला पहिल्या टप्प्यात कोल्हापूर कोल्हापूर जिल्हा परिषद जर विचार केला तर दोनशे दोन मुलं आहेत जे त्या ठिकाणी काय झालेले आहेत, अपात्र किंवा त्या ठिकाणी गैरहजर झाले, गैरहजर आहे, अपात्र गैरहजर म्हणून नुसतं कोल्हापूरचा जर विचार केला पहिल्या टप्प्यामधलेच आहे. म्हणजे या सुद्धा पहिल्या टप्प्यातल्या ज्या अकरा हजार पंच्याऐंशी जागा आहेत मित्रांनो, त्यातले दोन्ही हजार जागा अशा असणार आहेत ज्या रिक्त राहू शकतात. कुठल्या कारणामुळे, अपात्र गैरहजर किंवा जॉईनिंग न केलं, या अनेक कारणामुळे त्या रिक्त राहू शकतात. तर त्या सुद्धा जागा तुमच्या पुढं त्या ठिकाणी Converted नंतर असणार आहे. त्यामुळेच कट ऑफवर परिणाम होणारे, कट ऑफ तुमचं नक्की त्या ठिकाणी कमी येणार आहे.
मराठी माध्यम पेपर एक साठी एकशे सात गुण एक दुसऱ्या टप्पा सचिन कांबळे होईल तुमचं दुसऱ्या टप्प्यामध्ये, त्या ठिकाणी दुसऱ्या टप्प्यामध्ये होईल. आता ही प्रोसेस बघा. आता इंटरव्ह्यू वाले जे आहेत, इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू वाल्यांनी काय करायचं काय मग आता ज्यांची इच्छा आहे संस्थेवर त्या ठिकाणी जागावर इंटरव्ह्यूवर तिथं काय चालतंय, मनी हा इज मनी, तर तिथं तुम्हाला ज्यांना इच्छा आहे, ठीक आहे, तर त्यांच्यासाठी इंटरव्ह्यू राऊंड सुद्धा तुमचा मित्रांनो एक साधारणतः सात जून पासून सुरू होण्याचे चान्सेस आहेत, म्हणजे जून महिन्यामध्ये सुरू होईल संपूर्ण प्रोसेस तुमची जून महिन्यामध्येच पूर्ण होईल. आता जून महिन्यात पूर्ण होईल, शाळा सुरू व्हायच्या अगोदर ही प्रोसेस शक्यता आहे पूर्ण करू शकताल शकतील, म्हणजे प्रोसेस तुमची शाळा होण्याच्या अगोदर पूर्ण करणार आहे. गोपाल मोरे चौऱ्याण्णव मार्क सिटी दोन आहे, ओबीसी मध्ये होईल का, तर अजिबात होणार नाही. आता सांगतोय मी तुम्हाला, कालच लेक्चर घेतलंय, एकशे एकोणचाळीस होणार आहे. तुषार मोरे खूप झाले त्या ठिकाणी, हो हो होईल, नऊ ते बारा होईल कन्व्हर्टेडमध्ये, नऊ ते बारा जागा कमी आहेत कन्व्हर्टेडमध्ये, खूप कमी आहेत जागा, सांगतो तुम्हाला सव्वा चार वाजता आहे. बघा इंटरव्ह्यू आले, विदाऊट इंटरव्ह्यू आले, ज्यांना इंटरव्ह्यूची अपेक्षा नाही त्यांना शंभर मार्क जर असतील, कमी असतील शंभरपेक्षा, शंभरपेक्षा कमी मार्क असतील तर मित्रांनो तिसऱ्या टेटची तयारी करा. आतापर्यंत इतका वेळ घालवला आहे, म्हणजे इतका वेळ थांबलाय, आता तिसऱ्या टेटला एक पाच सहा महिने वेळ अजून द्या, थोडं मन मारा, हरकत नाही, परंतु मागच्या झालेल्या चुका काढून टाका. आणि आपलीच त्या ठिकाणी बॅच फ्रीमध्ये सुरू आहे टेटची, टी ई टी टेट दोन्ही सुरू आहे, ज्यांना यायचे तर त्या ठिकाणी आपला नंबरसुद्धा दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, सात जूनच्या म्हणजे जून सात जून म्हणून असं काही देत नाही मी, परंतु जून महिन्यामध्ये प्रोसेस तुमची कंप्लीट होईल, कारण पंचवीस मे नंतर ही जी प्रोसेस असणार आहे बाकीची राहिलेल्या राहिल्यांसाठी पहिला टप्पा इथं संपूर्ण शक्यता आहे त्या ठिकाणी पहिली यादी जी आहे किंवा पहिला टप्पा जो आहे तो पूर्ण होऊ शकतो कंप्लीट पंचवीस मे पर्यंत, कारण ऑलरेडी सर्व विभागाला त्या ठिकाणी माननीय शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी आदेश दिलेले आहेत, त्यांच्या वारंवार मीटिंग चालू आहेत. सतरा मेला सुद्धा त्यांच्या आढावा बैठक आहे. सतरा ते पंचवीस मध्ये राहिलेले जे सात हजार प्लस शिक्षक आहेत त्यांना डायरेक्ट त्यांचं काय राहिले खायचं समुपदेशन आहे, दोन तीन दिवसामध्ये कंप्लीट करू शकतात. ठीक आहे, काही डॉक्युमेंट बाकी आहे ती पण दोन दिवसात तीन दिवसामध्ये कंप्लीट करू शकतात. त्यामुळे या त्या ठिकाणी या चार पाच दिवसामध्ये ही संपूर्ण प्रोसेस होऊ शकते आणि त्यांना नियुक्ती त्या ठिकाणी मिळू शकते. मग पंचवीस मे नंतरची प्रोसेस जी आहे मग तुमचा राहिलेल्या Converted राऊंड असणार आहे. इंटरव्ह्यूच्या ज्या जागा आहेत मग त्या इंटरव्ह्यूच्या जागा असणार, मग इंटरव्ह्यूच्या राऊंडमध्ये अजून त्या ठिकाणी स्पष्ट करायचं त्यांचं बाकी आहे. इंटरव्ह्यूच्या राऊंडमध्ये प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे तर त्याचं सुद्धा एक तुम्हाला सतरा मेला काय असणार आहे न्यूज बुलेटिनमध्ये संपूर्ण डिटेल जे आहे तर न्यूज बुलेटिनमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी नक्कीच काय असणार आहे संपूर्ण प्रसिद्धी पत्रक असेल, या प्रसिद्धी पत्रकामध्ये त्या आढावा बैठकमध्ये नेमकं झालं काय, ठीक आहे. तर स्वतः सूरज मांढरे सरांनी सांगितलं की सतरा मेला आढावा बैठक आहे, त्यामध्ये डिटेल संपूर्ण आहे, तर ती संपूर्ण डिटेल तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल. ओपन महिला एकशे सात आहे, सी टी टी दोन्ही एक पाच आहे, झेडपीला होईल, झेडपीला होईल वसंत, काळजी करू नको, झेडपीला नक्की त्या ठिकाणी असणार आहे. हो, झेडपीला असेल, काळजी करू नका, ठीक आहे. विदाऊटला सेकंड फेज आहे, टेट इंग्रजी विषयाचे सात आठ विदाऊट इंटरव्ह्यू आहे का? हो आहे, विदाऊट इंटरव्ह्यूला सुद्धा त्या ठिकाणी आहे सेकंड फेजमध्ये. श्रीकांत प्रोजेक्टवाले बघा, प्रोजेक्टवाले अनेक मुलं आहेत जे दुसरीकडे ऑलरेडी लागलेले, प्रोजेक्ट अफेक्टेड, ठीक आहे. तुमचं ऑलरेडी झालेलं तर तुमचं त्या ठिकाणी मेरिट कमी येणार आहे. त्यात भूकंपग्रस्तांसुद्धा अनेक जणांनी कमेंट केले होते, तर भूकंपग्रस्त सुद्धा खूप कमी व्हायला लागणार आहे. अंशकालीनवाले तर तुम्ही मुलंच त्या ठिकाणी मिळाले नाही, त्यांना माजी सैनिक सुद्धा मिळालेले नाही. हा जो त्यांनी त्या ठिकाणी जी कोर्टात केस चालू आहे आणि शिक्षण आयुक्तांनी जे घेतलंय की ओपन पंचावन्न टक्के आणि साठ टक्क्याचा मुद्दा, त्यामुळे माजी सैनिक मिळाले नाही, अंशकालीन रिक्त जा-, जागा राहिलेल्या आहेत, ठीक आहे. स्पोर्टच्या सुद्धा जागा रिक्त आहे, स्पोर्टचं सुद्धा खूप कमी मेरिट आलेलं आहे. Converted तर विचार करू नका त्या ठिकाणी. टेट तीनला नॉन इंटरव्ह्यू किती वॅकन्सी येतील? नॉ टेट तीनला नॉन इंटरव्ह्यू, तर नॉन इंटरव्ह्यू सांगतो तुम्हाला एक पंधरा ते सतरा हजारापर्यंत तिसऱ्या टेटला जागा येणार आहे. बघा आता अजून पुन्हा एकदा सांगतो, शंभर मार्क पेक्षा कमी मार्क ज्यांना आहेत यांनी मित्रांनो खरंच आशा जी आहेत, मुलगी नाही आशा, तुमच्या मनातली आशा आहे, मन आहे तुमचं माझं होईल होईल, तर आता सांगतो होणार नाही, शक्यता खूप कमी आहे. त्यामुळे हे तर तुम्ही प्रोसेस कंप्लीट राहू द्या, परंतु तिसऱ्या टेटची सुद्धा तयारी करा, थोडी थोडी तयारी करा, जेव्हा जाहीर होईल तेव्हापासून सुद्धा केलं तर हरकत नाही. एकशे बाराला ओबीसी होईल पवन, एकशे बारा मार्काला ओबीसीमध्ये तुमचं त्या ठिकाणी नक्की होईल. आता संपूर्ण प्रोसेस काय आहे त्या ठिकाणी थोडीशी या ठिकाणी तुम्हाला वाचून दाखवतोय, एक सेकंद बघा काय प्रोसेस आहे. तर बघा हा एक सेकंद, हां, लोकसभा निवडणूक आचारसंहिता लागू झाल्यामुळे शिक्षक भरती प्रक्रिया ही रखडली होती. त्या ठिकाणी शिक्षक भरती प्रक्रिया रखडली होती. केंद्रीय निवडणूक आयोगाने मतदान झालेल्या जिल्ह्यात शिक्षक भरतीला परवानगी दिली आहे. आता ज्या ज्या ठिकाणी मतदान झाले त्यातल्या संपूर्ण डिटेल शिक्षण आयुक्तांनी आदेश दिलेले आहेत, त्यांची प्रोसेस लवकर एक दोन दोन तीन दिवसामध्ये कंप्लीट होईल. त्यामुळे शाळेतील रिक्त पदावर नियुक्ती आदेश दिलेले चार हजारपेक्षा जास्त पात्र उमेदवार शिक्षक पदी रुजू झालेले आहे. शाळामधील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी गतवर्षी म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये जी टेट दोन हजार बावीस झाली होती आपली परीक्षेचे आयोजन आता संपूर्ण जुनं आहे, ते वाचून काय त्या ठिकाणी संदर्भात नाही, परंतु लक्षात असू द्या भरती प्रक्रियेला जो खीळ बसली होती बघा, पंच्याऐंशी अकरा हजार पंच्याऐंशी पात्र उमेदवाराची शाळावर नियुक्ती शिफारस करण्यात आली. मात्र त्यानंतर सोळा मार्च रोजी आचारसंहिता लागू झाली आणि शिक्षक भरतीला जी काय प्रक्रिया खीळ बसली किंवा त्या ठिकाणी बंद पडली. केंद्रीय निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणूक मतदान प्रक्रिया पार पडलेल्या जिल्ह्यात भरती प्रक्रिया सुरू करण्यास परवानगी दिली आहे आणि शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी जिल्ह्यातील अधिकाऱ्यांना शिक्षक नियुक्तीचे निर्देश दिले होते. तसेच त्या संदर्भात शुक्रवारी बघा सतरा मे संबंधित जिल्ह्याच्या सविस्तर संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी आढावा बैठक घेणार आहे. या आढावा बैठकीमध्ये मागची राहिलेली त्या ठिकाणी नियुक्ती, राहिलेली त्या ठिकाणी समुपदेशन, हे संपूर्ण प्रोसेस कशा प्रकारे कंप्लीट लवकरात लवकर करता येईल. दुसरी गोष्ट, या ज्या एकवीस हजार जागा आहेत या एकवीस हजार पंच्याऐंशी जागामधल्या अडू चारशे अडुसष्ट जागा कशा प्रकारे त्या ठिकाणी Converted राहून, त्याचबरोबर विदाऊट इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू आले जे आहेत ते आणि बाकीचे दहा टक्के जागा आहेत ह्या कशा प्रकारे भरायचे हे संपूर्ण डिटेल त्या आढावा बैठकीमध्ये असणार आहे. आणि मित्रांनो, या आढावा बैठकीनंतर संपूर्ण जी प्रोसेस आहे, कुठली पुढील यादी लागणार आहे, हे सर्व आपल्याला त्या ठिकाणी कळलं. एक दोन दिवस, सतरा मे आज पंधरा मे आहे, उद्या सोळा आणि सतरा म्हणजे दोन दिवसामध्ये संपूर्ण जी प्रोसेस आहे ती कंप्लीट त्या ठिकाणी होणार आहे. चला, टेट शंभर एस सी फिमेल होईल, शंभरला तुमचं एस सी फिमेलचं होईल सोनवणे. चला, मराठीवाले एस सी कास्ट आहे, मेरिट कितीपर्यंत येईल? S C caste, S T caste आहे का त्या ठिकाणी? चला, एस टीचं तुमचं बघून घ्या एकदा सांगतो. एकशे दहाला होईल, एकशे दहा मार्काला त्या ठिकाणी आरामशीर होईल. ओके, चला, आणि त्या ठिकाणी Converted राऊंड जो आहे, या Converted राऊंडमध्ये नेमक्या जागा कोणाच्या आहेत, किती वर्गाच्या आहेत, मागे सुद्धा तुम्हाला एकदा लेक्चर घेतले, ते सुद्धा त्यावर लेक्चर आपलं सव्वा चार वाजता असणार. आता तीन वाजून साधारणतः एक चाळीस मिनिटावर झालेलं आहे, एक चार पंधराला आपलं लेक्चर सुरू होईल. ठीक आहे, ते लेक्चर सुद्धा त्या ठिकाणी जॉईन करा. आणि महान्यू अपडेट नावाचा जो आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, महान्यू अपडेट हा टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा. आतापर्यंत माननीय शिक्षण आयुक्ताच्या आचारसंहितेमध्ये एक तीन बैठका झाल्या आहेत. ही तिसरी बैठक जी आहे आढावा बैठक सतरा तारखेला असणार आहे आणि त्यामध्ये संपूर्ण डिटेल या भरती प्रक्रियेची असणार आहे. आणि लवकरात लवकर डायरेक्ट प्रत्यक्ष कार्यवाही त्या ठिकाणी का बरं नाही झाली किंवा या कार्यवाही करण्यासाठी कुठला उशीर होतोय हे संपूर्ण त्या ठिकाणी मुद्दे असणार आहेत. लवकरच तुमचा राहिलेला जो राऊंड असणार आहे तो पण असणार. ठीक आहे, दिलेली माहिती आवडल्यास नक्की लेक्चर लाईक करा, शेअर करा, त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला विसरू नका. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या ठिकाणी महान्यू अपडेट नावाचा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन करा. एम पी सी इनसाइट नावाचा टेलिग्रामचा चॅनल ते पण जॉईन करा आणि श्री अकॅडमी नावाचा आपला ॲप आहे ते सुद्धा त्या ठिकाणी जॉईन करून घ्या. ठीक आहे, हा या ठिकाणी सूरज मांढरे सर यांनी तातडीने जी प्रक्रिया आहे ती नियुक्तीची प्रक्रिया पूर्ण करणार असं सांगितलेलं आहे. एकदा बघा, बदली संदर्भात जो निर्णय होता त्यामुळे एक प्रोसेस थोडी खीळ बसली होती. बदलीची प्रोसेस आहे ही कंप्लीट व्हायला, पूर्ण व्हायला म्हणजे झाल्याच जमा आहे बदली प्रक्रिया. मग राहिला तुमचा प्रोसेस हाच पहिल्या टप्प्यातला, ते पण एक पंचवीस तारखेपर्यंत होईल. ठीक आहे, मग हे झाल्यानंतर राहिला कोण, तर मग हे आपण आचारसंहिता आता त्या ठिकाणी नाही, म्हणजे जूनमध्ये जूनपर्यंत ही सर्व प्रोसेस कंप्लीट होईल आणि तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी पुढाकार घ्यायचं. वारंवार त्या ठिकाणी शिक्षण का विभाग आहे त्याला कॉल करायचे की कधी प्रोसेस होणार आहे, कधी होणार आहे, म्हणजे ते सुद्धा त्या ठिकाणी कार्यरत राहतील, त्यांच्यासुद्धा कानावर कंटिन्यू ठेवायचं आपलं काम आहे. ठीक आहे, त्याचा हेल्पलाईन नंबर तुम्हाला मी आपल्या महान्यू अपडेट टेलिग्रामला देतो, तिथून तुम्ही घेऊन त्या ठिकाणी संपर्क करू शकता. ओके, चला चला welcome सर्वांना, welcome. चलो ओके, एस सी कास्ट महिला एकशे दहाला होईल ना रे, तुम्ही मागं कसं काय झालं नाही? एस सी कास्टला तुमचं एकशे दहामध्ये व्हायला पाहिजे होतं, महिलामध्ये एकशे सहाला होईल, होईल, काळजी करू नका. ई डब्ल्यू एस आहे त्या ठिकाणी टेटला सत्तर स्कोट विदाऊट इंटरव्ह्यू नाही होणार, अंशकालीनमध्ये होईल ना? हो हो, अंशकालीनमध्ये B S C B Ed आहे, नऊ ते दहाला हो होईल, अंशकालीनमध्ये होईल. स्वाती पाटील हां सत्तर मार्काला होईल ना अंशकालीनवाले, नक्की नक्की त्या ठिकाणी होईल. चलो थांबतोय मित्रांनो, भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये.